महाराष्ट्रातील इतिहासातील हा एक महत्त्वाचा क्षण आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा हा क्षण आहे. ऐतिहासिक निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे. याचा आदर्श सगळे घेणार आहेत. आम्हाला गद्दार गद्दार म्हणून हिनवत होते, त्यांच्या कानफटात चांगलीच बसलेली आहे. आम्हाला कायदेशीररित्या संविधानाच्या आधारावर सुप्रीम कोर्ट हायकोर्टच्या दाखल्यानुसार पक्ष आणि गटाला मान्यता मिळाली आहे. उठाव आणि क्रांती केल्यानंतर त्याला गद्दार म्हणणाऱ्यांच्या थोबाडात बसलेली आहे. त्यापुढे आपल्या राज्यातला कोणताही पक्ष, एखाद्या नेत्याने जर पक्ष उभा केला असेल, 40 वर्ष स्वतःच्या रक्ताने घाम सांडला असेल, अशांना राजकारणातून संपवण्याची भाषा करतात. असं इथून पुढे होणार नाही. आज त्यांची उलटी गिनती सुरू झालेली आहे. काळाचा घाला त्यांच्यावर उलटा पडलेला आहे. त्यांच्यामुळे त्यांना आता घरी बसल्याशिवाय दुसरा उद्योग राहणार नाही, अशी प्रतिक्रिया देत बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना पेढे वाटत जल्लोष साजरा केलेला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
भाऊ, आज निकाल लागला काय?
महाराष्ट्राच्या इतिहासातली हा एक अलौकिक क्षण आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षर लिहिण्यासारखी ही गोष्ट आज झालेली आहे. ऐतिहासिक निकाल विधानसभा अध्यक्षांनी या ठिकाणी दिला, ज्याचा आदर्श संपूर्ण राज्य या ठिकाणी घेणार आहे. जे लोक आम्हाला गद्दार गद्दार म्हणून हिनवत होते, आज त्यांच्या कानफटात चांगली बसलेली आहे आणि आम्हाला कायदेशीररित्या संविधानाच्या आधारावर सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या केस लॉच्या सगळ्या दाखल्यानुसार आज आम्हाला या ठिकाणी पक्ष आणि आमच्या गटाला मान्यता मिळाली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राजकारणाला एक नवी दिशा या ठिकाणी मिळणार आहे. जे पक्षाचे नेते आपल्या पक्षातल्या लोकांना खतम करण्याकरता, त्यांना राजकारणातून संपवण्याकरता, त्यांचा जीव घेण्याकरता जे जे षडयंत्र त्या ठिकाणी रचतात आणि ते षडयंत्र उलटून टाकण्याकरता एखादा नेता उठाव करतो आणि क्रांती करतो, त्या उठाव आणि क्रांती केल्यानंतर त्याला गद्दार म्हणणाऱ्यांच्या थोबाडात त्या ठिकाणी बसलेली आहे. आणि ह्या पुढे अशा प्रकारे कोणताही पक्ष आपल्या राज्यातल्या एखाद्या नेत्याने जो पक्ष उभा केला असेल, इतक्या 40 वर्ष त्यांनी स्वतःचा घाम रक्त सांडलं असेल, अशाला जर राजकारण संपण्याची भाषा करता, हे यापुढे कधी होणार नाही. आणि आता मात्र आमचे तर अपात्र होऊ शकत नाही 16 आमदार, मात्र उबाठाचे 14 आमदारांचा आता काय होणार आहे? कारण त्यांचा गट बेकायदेशीर, त्यांचा पक्ष बेकायदेशीर, त्यांचा प्रतोद बेकायदेशीर, त्यांचे व्हीप देखील बेकायदेशीर आहे, हे आज सिद्ध झाल्यामुळे आज उलटी गिनती त्यांची सुरू झालेली आहे. काळाचा घाला उलटा पडलेला आहे, त्याच्यामुळे आता त्यांना घरी बसल्याशिवाय दुसरा उद्योग राहणार नाही.